हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे वटपौर्णिमा. तर माझं प्रशिक्षण आहे म्हणून मग आता मी आज साडी नेसली आणि जाता जाताच वडाची पण पूजा करून घेणार आहे. तर आता देवपूजा करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. आता मी निघाले आणि जाता जाताच वडाची पण पूजा करून घेते, कारण की नंतर मला वेळ पण नाही आहे. तर चला मग.
तर पूर्ण दिवस प्रशिक्षण असल्यामुळे म्हटलं मला वडाची पूजा करायला जाताच येणार नाही, त्याच्यामुळे मग जाता जाता इथे हे वडाचं झाडाला इथे म्हटलं दोरा घेऊन आले ते मी, तर इथं पूजा करून घेते. चला मी पूजा करते. आणि ह्या वेळेचे वटपौर्णिमा अशीच साजरी झाली माझी, नाहीतर आम्ही मस्त सर्वजणी सोसायटीतल्या जातो, पण ह्या वर्षी नाही जमलं म्हणून मग असं वटपौर्णिमा माझी साजरी झाली.
एक छोटंसं गीत आता आपण म्हणूयात आणि करूयात. पंढरीच्या वारीला वारकरी.
मला फक्त गद्यात बोलता येतं, पद्यात नाही. पण तरी मी एक थोडंसं त्याला रिदम दिलाय. भक्ती भावे धरू ताल, भक्ती भावे धरू ताल, गाऊया अभंग, ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. भक्ती भावे धरू ताल, गाऊया अभंग. साधू संत शेतकरी प्रेमाचं गोकुळ, पालखीत अवघ्यांचं स्वागत सकळ. पंढरीच्या वाटेवर, पंढरीच्या वाटेवर नाचे पांडुरंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. दिंडीमध्ये वारकरी विसरेत हाल, वैष्णवांचा मेळा पहा अरे देह भाल. भजनात कीर्तनात, भजनात कीर्तनात रात्रंदिन दंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग. पावलांचा खेळ चाले घेऊन तुळस, आतुरले नेत्र कधी पाहिन कळस. भेटणार विठुराया, भेटणार विठुराया अंतरी उमंग. ज्ञानदेव तुकाराम निनादे मृदंग.
शेवटचा अभंग. तन मन सारे आता माऊली चरणी, तन मन सारे आता माऊली चरणी, राम कृष्ण हरी मंत्र श्वासा श्वासांतुनी, राम कृष्ण हरी मंत्र श्वासा श्वासांतुनी. दर्शनात निज बोध, दर्शनात निज बोध आनंद तरंग, ज्ञानदेव तुकाराम मीना देव गंग, म्हणती भावे करू नमन गाऊया अभंग, ज्ञानदेव तुकाराम मीना देव गंग, आनंद तरंग, आनंद तरंग.
आणि प्रशिक्षणामध्ये खूप छान माझी मैत्रीण झाली.
संगे सर आता लढतो आहे.
10 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये असं वाटतं की आम्ही खूप जुन्या मैत्रिणी आहोत.
कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे.
तर ही माझी खूप छान मैत्रीण झालेली आहे.
चिखल होते नव्हते केले, भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे.
आणि आम्ही इथं आमचा ग्रुप आहे 5 नंबरचा गट, तर आम्ही इथं चहा प्यायला कॅन्टीनमध्ये आलेलो आहोत. आणि इथं आम्ही चहा आणि वडापाव मागवलेला होता आणि मस्त एन्जॉय केला इथे.
काय नाही तर मग ते ग्रीन बेकरीचं.
म्हणजे झालं अर्धा तास घरी आले आणि भात वगैरे ठेवलेला आहे. आणि दीदी आणि दीदीच्या पप्पांनी मस्त पनीरची भाजी करून ठेवली, श्रीखंड आणून ठेवलेला आहे. आता मी फक्त पुऱ्या तळून घेणार आहे. आणि सर्दी असल्यामुळे मला ना त्रास पण होते, म्हणून त्यांनी बाकीचा स्वयंपाक करून ठेवला. मी तुम्हाला भाजी दाखवते, खूप छान केली आहे. तर पाहू शकता पनीरची भाजी मस्त छान केली आहे. ग्रेव्ही पण छान आणि तरी पण आलेली मस्त छान भाजी करून ठेवली. आता मी पटकन पुऱ्या तळून घेते. आणि आद्विकला पण पुऱ्या खूप आवडतात ना, तर पटापट पुऱ्या तळते. चला तर आता आम्ही पटकन पुऱ्या तळून घेणार आहे. आणि मस्त छान भाजी तर झालेली तयारी मस्त. आता फक्त पुऱ्या तळायच्या आहे. श्रीखंड आहे आणि वांग्याची भाजी केली होती, चपात्या पण आहे थोड्याफार, कारण की मला पुरी जास्त नाही आवडत, 1-2 आवडतात. तर चला पटकन करते मी आता.
तर इथं दीदी मला ना मस्त पुऱ्या लाटून देत आहे आणि मी तळून घेत आहे. दीदीची आता हेल्प होते आणि खरंच पटापट होऊन जाते कामं. आणि मला पण बरं नसल्यामुळे मग मी जेवढं शूट मला, कारण की मी तुम्हाला माहिती दिवसभर नसतेच, पण काही प्रशिक्षणामधले पण काही क्षण, थोडं सकाळ संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मस्त आता उपवास सोडून घेणार. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर पुऱ्या झाल्या करून.